जो भाग माझ्याकडे आहे, डोंबिवलीचा जो वेस्टचा भाग आहे, कंप्लीट वेस्ट आणि ईस्टचे जो स्टेशनचा एरिया आहे, टोटल माझ्याकडे 1,97,000 ग्राहक आहेत, घरगुती, कमर्शियल, व्यावसायिक सगळे मिळून. त्यातले आपण 33,000 ग्राहकाचे मीटर आता आपण बदली केलेत. थोडा स्पीड स्लो आहे, कारण ते मॅनपॉवर एजन्सीकडे कमी आहे, लोकांचा अपोजही आहे की बाबा आमचे लावू नका, लोकांना काही गैरसमज काही लोकांनी निर्माण केलेत, त्यामुळे तसा थोडा थोडा विरोध आहे त्या गोष्टी. पण आपण ते जनजागृती करत आहे, त्यानंतर मीटर लावतोय आपण.
स्मार्ट मीटर लावण्याचे फायदे काय आहेत?
स्मार्ट मीटर लावा तर तुम्हाला तुमचा कन्झम्पशन जे आहे डेली कन्झम्पशन तुम्हाला रेकॉर्ड करता येईल किंवा आज मी किती वापर केली, किंवा सकाळी 7 ते 9 मी किती वापर केली, किंवा 9 ते 12 टाईम ऑफ डे. स्मार्ट म्हणजे काय, त्यात आवरली तुम्हाला कन्झम्पशन मिळेल. माझा करंट किती लोड चालू आहे, माझा घरात वापर काय आहे, आज काय आहे. मी समजा 4 दिवस गावी गेलो तरी मला माझं मीटर रिडिंग कळेल की बाबा मी गेल्यापासून मीटर रिडिंग स्टॉप झालेलं आहे, ते आल्यानंतर मीटर रिडिंग चालू झालं. दुसरा ॲडव्हान्टेज आहे स्मार्ट मीटरचा की जर तुम्ही सकाळी 8 ते 5 ह्या काळात जर वीज वापरली तर त्या 80 पैसे पर युनिट त्याला डिस्काउंट आहे सोलर आवरचा. कारण जी जनरेट आम्ही लाईट सोलर जनरेट करतो ऑल ओव्हर महाराष्ट्र, ती मला 2.5 रुपये 3 रुपये रेटनी पडते. तर तो बेनिफिट मी तुम्हाला खाली पास ऑन करतो आहे थ्रू स्मार्ट मीटर. कारण स्मार्ट मीटर ही प्रोव्हिजन आहे, सकाळ तुमचं आवरली कन्झम्पशन रेकॉर्ड करता येतं. सकाळी 8 संध्याकाळी 5 या काळात जे तुम्ही लाईट वापरल महिन्याभरात, समजा तुम्ही तुमचा टोटल वापर 250 युनिटचा आहे महिन्याचा एका, तर तुम्ही सकाळी 8 संध्याकाळी 5 या काळात तुम्ही समजा 80 युनिट वापरले तर 80 इंटू 80 पैसे पर युनिट तुम्हाला 64 रुपयाचा बेनिफिट त्यात आहे स्मार्ट मीटरमध्ये.
सर, स्मार्ट मीटर लावणे हे कंपल्सरी आहे का? आणि त्याचबरोबर स्मार्ट मीटर लावताना देण्यात आलेली जी नोटीस असते ती काही ठिकाणी दिली जात नाही इमारतीमध्ये, अशी काही तक्रारी आहे.
नाही, आम्ही ते नोटीस द्यायची आम्ही 100% सोय केली आहे. आता आता एक इंग्लिशमध्ये पण दिले आहे, ते मराठीमध्ये पण देऊ आपण. आणि ग्राहकाला कन्व्हिन्स केल्यानंतर मीटर लावतोय आपण, सक्ती अशी कुठंच नाही. पण आम्ही ते आज ना उद्या करावं लागणार, कारण उद्या काय होईल, समजा माझ्याकडे 1,97,000 ग्राहक आहेत, 5,000 ग्राहक उरले, तर त्याची रिडिंग घ्यायला मला वेगळी प्रोव्हिजन करावं लागेल. म्हणजे 5,000 ग्राहक मीटर लावलेच नाहीत, मला त्याची वेगळी रिडिंग घ्यायची मला वेगळी पाळापळ करावं लागेल. स्मार्ट मीटर आलं तुमचं काय रिडिंग ऑटोमॅटिक माझ्याकडे येणार आहे, सिम कार्ड थ्रू रिडिंग मला दर महिन्याचं रोज रिडिंग मला मिळू शकणार आहे. तर त्यामुळे आपण त्याला इन्सिस्ट करून सगळ्यांनी स्मार्ट मीटर लावून घ्यावे.
पण सर्वसामान्यांमध्ये जे काही गैरसमज आहे किंवा अदानीला दिलेले आहे, त्यानंतर ते मीटर चेंज करतात, हे सर्वसामान्यांचा प्रश्न कसा दूर करतात?
नाही, हा प्रपोगंडा आहे, काही लोकांनी जाणून केलेला आहे. अदानी आमचा ठेकेदार आहे, असे आमचे 4 ठेकेदार आहेत आपल्या भागामध्ये. अदानी आहे, काही ठिकाणी तो NCC आहे, कुठं मांटो कॉर्लो आहे. 4 एजन्सीला आपण काम दिलं आहे. आणि सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम आहे स्मार्ट मीटर लावायचं, जेणेकरून ग्राहकांना अचूक बिल दिलं जाईल 100. नाही तर काय होतं, मागे तुम्ही पाहिला असेल एकदा कुठंतरी एका मीटरवर कुत्र्याचा फोटो होता, होता की नाही, तुम्ही मीडियाने पाहिला असेल तो मीटर रिडिंगच्या मीटर जायला कुत्र्याचा फोटो आला होता, त्यात आमची बदनामी झाली. महावितरण असे फोटो असे रिडिंग घेतं म्हणे.
तसा विषय हा नाही आहे. स्मार्ट मीटर तुमची रिडिंग अचूक मिळणार आहे आणि सेम टू सेम रिडिंग डेला एका दिवशी 1 to 1, एक तारखेला घेतलं, पुढच्या एक तारखेला रिडिंग आम्हाला मिळणार आहे त्याचं.
तर शेवटचा प्रश्न की स्मार्ट मीटर लावल्यावर बिलाची जी रक्कम आहे ती वाढीव होते अशी तक्रार आहे.
स्मार्ट मीटर हा अचूक रेकॉर्ड करतो, त्यात बिल अजिबात वाढत नाही. तुम्ही ज्याचं बिल असं वाढले, तुम्ही तक्रार असेल ना, ते घेऊन या आमच्याकडे, मी ते 100% निरसन करू.